ठीक आहे, दर्शन घ्या मामा.
ठीक.
बाईट करायची.
श्री रामदास आठवले साहेब यांची भारत सरकार, नवी दिल्ली, मोदी साहेबांच्या सरकारमध्ये तिसऱ्यांदा सामाजिक न्यायमंत्रीपदी निवड झाल्याबद्दल महाराष्ट्राच्या आणि विशेष करून बीड जिल्ह्याच्या मायबाप जनतेच्या वतीने एक विशेष सत्कार सोहळ्याचं आयोजन बीड जिल्ह्यात करण्यात आलं आहे. आणि त्यातमध्ये महत्त्वाचं म्हणजे दिव्यांग बांधवांच्या आणि भगिनींच्या वतीनेही साहेबांचा सत्कार केला जातो आहे. साहेब एक लोकनायक आणि जननायक आहेत. साहेबांचा जो जीवनप्रवास आहे किंवा साहेबांची जी काम करण्याची पद्धत आहे ती तळागाळातील वंचित बहुजन असतील, प्रत्येक समाजातील घटकातील प्रत्येक कार्यकर्त्यांच्या मनामध्ये साहेबांच्या विषयी एक वेगळा जिव्हाळा आहे. आणि खूप मोठ्या संख्येनं आज मला वाटतं साहेब ग्राउंडवरती किंवा सभेच्या ठिकाणी येण्यापूर्वीच पूर्ण टोटली कॅपॅसिटीपेक्षाही जास्त तिथं भरलं आहे अशी माहिती मिळते आहे मला.
आता त्या समाधी स्थळाचं दर्शन घेतलंय, नेमकं साहेबांच्या स्वप्नांना का नेमकं आठवणींना काय उजाळा द्या यावेळी?
साहेबांच्याबद्दल जेवढं मी व्यक्त करेल तेवढे माझ्या कडे शब्द कमीच पडतील. साहेबांची माझ्या आयुष्यातील जी जडणघडण आहे त्याच्यामध्ये साहेबांचा सिंहाचा वाटा जर म्हटलं तरी हरकत नाही. मी मनेरवाडी ते मुंबई किंवा मनेरवाडी ते दिल्लीपर्यंतचा जो माझा प्रवास आहे, राजकीय असो किंवा सामाजिक जीवन प्रवास असो, साहेबांचा एक सिंहाचा वाटा आहे. मला साहेबांनी एक लहान भाऊ, त्यांचा एक जिव्हाळ्याचा कार्यकर्ता म्हणून त्यांचा शेवटचा श्वास असेपर्यंत एक त्यांच्या परिवारातील सदस्य म्हणून सांभाळ, एक निस्वार्थ भावनेने सांभाळलं साहेबांनी. साहेबांचा एक शेवटचा श्वास असेपर्यंत साहेबांनी मला मार्गदर्शन करत राहिले. आज मला साहेबांची आयुष्यात माझ्या खूप कमी वाटते आहे, पण जिथं कुठे साहेब असतील ते मला नक्की तिथून आशीर्वाद देत असतील. मी आज RPIच्या जरी रिपब्लिकन पक्षाच्या महाराष्ट्र दिव्यांग आघाडीपदी जरी असलो तरी साहेब हे सर्व घटकातील आणि सर्व जाती धर्मासाठी, जसे आठवले साहेब आहेत केंद्रीय मंत्री, साहेबांचे आणि मेटे साहेबांचे हे तसेच वैयक्तिक आणि व्यक्तिगत संबंध आणि प्रत्येक कार्यकर्त्यांच्या सोबत जिव्हाळ्याचे संबंध होते.